तुमच्या आजूबाजूला तुमची निंदा करून तुम्हाला मुद्दामून त्रास देणारे लोक असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमच्या मनाला एक वेगळ्या प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जा मिळेल. आपले जसे कर्म असते तसेच आपल्याला फळ मिळत असते हे या कथेतून कळेल. सरिता सरिता एक गृहिणी असते, पण तिला एक वेगळीच सवय असते. कुठल्याही नवीन ठिकाणी नवीन लोकांना भेटायचं असलं की तिच्या मनात घोडे नको त्या दिशेने उधळायचे. अशातच तिच्या नवऱ्याची बदली दुसरीकडे झाली. सध्या ज्या गावात ते राहत होते तिथे सासर माहेर जवळच होतं, त्यामुळे अडीअडचणीला मदत वगैरे सहज मिळत होती. पण आता नवीन गाव, नवीन लोक म्हटलं की सरिताचं सुरू झालं नेहमीप्रमाणेच. नवऱ्याने तिला आधीच सांगितलं होतं की प्रत्यक्ष कुणाचा अनुभव आल्याशिवाय कुठेही काहीही बोलू नकोस. पण हे ऐकेल ती सरिता कसली, तिला तीच तर सवय होती. नवीन ठिकाणी आली की तिने नुसते हाय हॅलो वरून सगळ्या शेजाऱ्यांच्या लोकांबद्दल बोलायला सुरू केलं. पाटील असे, पवार तसे वगैरे वगैरे. हळूहळू ज्या शेजारनी तिच्यासारख्याच होत्या त्यांच्याशी तिचं गुळपीठ मस्तच जमलं. रोज मुलं, नवरा शाळा ऑफिसला गेले की एकमेकींना आवाज देत त्या सगळ्या जमू लागल्या. बायको रमली म्हणून नवराही काही म्हणत नसे. अशातच सोसायटीमध्ये एक नवीन कुटुंब राहायला आलं होतं. नवरा बायको दोघेजणच होते. दोन तीन दिवस घर लावण्यातच गेले. मग तीही या सगळ्या जणींमध्ये मिसळू लागली. या काळात सरिता तिचा नवरा आणि मुलांसोबत गावी गेली होती, त्यामुळे तिला काहीच कल्पना नव्हती. गावाहून आल्यानंतर जेव्हा सरिता नेहमीप्रमाणे गप्पा मारायला आली तेव्हा नव्या शेजारणीचा विषय निघाला. कुणीतरी म्हणत होतं, किती छान राहते ना ती, घरही टपटपीत असतं. कौतुक सुरू होतं. तितक्यातच सरिताची जिवलग मैत्रीण वनिता म्हणाली, त्यात काय, मुलं हॉस्टेलवर आहेत म्हटल्यावर हे राजा राणी मज्जा करणारच ना. तितक्यात ती नवीन शेजारीण म्हणजे नीता तिथे आली आणि सगळ्या जणी शांत बसल्या. तीही सगळ्यांशी बोलत होती. तसं बघायला गेलं तर तिने अजून कुणालाही घरची पार्श्वभूमी सांगितली नव्हती. पण म्हणतात ना, रिकामं डोकं सैतानाचं घर, त्यानुसार या सगळ्यांनी मिळून एकीव माहितीवर आपले अंदाजच खरे असं ठरवलं होतं. सरिता मॅडम तर सगळ्यात पुढे गेल्या. अजून पुरेशी ओळख न होताच तिला म्हणाली, तुझी मज्जा आहे ना, मुले हॉस्टेलवर, सासू सासरे पण लांब, आमचा इथं काम करून करून जीव जातो. नीता शांतपणे हसली आणि म्हणाली, असं काही नाही हो, उलट कुणीच नाही, त्यामुळे घर खायला उठतं, पण नोकरीही महत्वाची आहे, त्यामुळे काही करता येत नाही. नीता दुखावली होती, पण तिने स्वतःला कंट्रोल करत तिथून निघून जाणेच निवडलं. सरिताने यावरूनही काहीतरी शिकायला हवं होतं, पण जित्याची खोड मेल्याशिवाय कुठून जाणार. ती अजून जास्तच कुरघुड्या करू लागली नीताला त्रास देण्यासाठी. नीता आणि तिचा नवरा दोघेही जॉबच्या धावपळीत या गोष्टींकडे लक्ष देत नव्हते. त्यातच सरिताच्या नवऱ्याने तिला बातमी सांगितली की त्याचे कोणीतरी बॉस त्याच्या सोसायटीत राहण्यासाठी आले आहे, तर त्यांच्या घराशी नीट वाग आणि मला अजून नाव कळले नाही, त्यामुळे कुणीही नवीन असली तर तोंड उघडून घाण करू नकोस. माझं प्रमोशन जवळ आलं आहे. पर्सनल गोष्टींमुळे मला ऑफिसमध्ये कुणाशीही शत्रुत्व नको आहे. आता तुम्ही म्हणाल असं का बोलला तो, तर सरिताने आधीच्या बॉसच्या आईसोबत असाच नको त्या काड्या करून पंगा घेतला होता आणि त्यामुळे याला स्वतःच्या प्रमोशनवर पाणी सोडावे लागले होते. कारण प्रत्येकजण सहन करेल किंवा दुर्लक्ष करेल असं होत नाही आणि चूक सरिताचीच असल्याने त्याला काहीही बोलता आलं नाही. बॉसच्या आईला सरितामुळे खूप त्रास झाला होता. असो, तर त्यामुळे नवरा आता सतत तिला सूचना देत होता, पण सुधारेल ती सरिता कसली. फायनली कंपनीच्या नेहमीच्या पार्टीची सूचना आली. सरिताच्या नवऱ्याने ऑफिशियल रेकॉर्ड उत्तम असल्याने यावर्षी प्रमोशन मिळणारच असं त्याला वाटत होतं. त्याच पार्टीत कंपनीचा नवीन हेड कोण आहे हे कळणार होतं. सरिता सोबत तो पार्टीत पोहोचला. सगळ्यांशी ओळख करून देत असताच अचानक सरिताला दोन ओळखीचे चेहरे दिसले आणि ती विवेकला म्हणाली, हे इथे काय करतात? तो काही बोलणार इतक्यातच स्टेजवरून त्याच दोघांच्या नावांचा पुकारा झाला. मिसेस आणि मिस जाधव प्लीज स्टेजवर या. आणि विवेकचे बॉस बोलू लागले, मला तुम्हाला सर्वांना कळवण्यात आनंद होत आहे की जाधव यांनी आपली या गावची ब्रँच यशस्वीपणे हाताळल्यामुळे आता कंपनीने त्यांना आपली ब्रँच सांभाळण्यास इथे बोलवले आहे. गेले काही महिने ते अगदी सामान्य कामगारांमध्ये मिसळून सगळं निरीक्षण करत होते, पण आता येणाऱ्या एक तारखेपासून दोघेही आपल्या डिपार्टमेंटची जबाबदारी घेतील. हे सगळं ऐकत असताना सरिताला मात्र दरदरून घाम फुटला होता आणि त्याचं कारणही तिला माहीत होतं. कारण असं होतं, मिस्टर अँड मिसेस जाधव दुसरं तिसरं कोणी नसून नीता आणि तिचा नवरा होते आणि नीता विवेकची बॉस म्हणून जॉईन झाली होती. विवेकला सरिताची अवस्था पाहून अंदाज आलाच होता, पण त्याने फक्त इतकंच विचारलं की आपल्या सोसायटीमध्ये राहतात का? सरिताने होकारार्थी मान डोलवली. तसा तो म्हणला, तुला मी घरी गेल्यावरच बघतो. आता सरिताची अवस्था अजूनच अवघड झाली. स्टेजवरून आभार प्रदर्शन झाल्यानंतर नीता खाली उतरून सगळ्यांशी बोलू लागली. ती विवेक समोर आली आणि हात मिळवत म्हणाली, कसे आहात mister and Missus Kale? Missus Kale तर फार चांगलं ओळखतात आम्हाला, हो ना? सरिताला काय बोलावे हेच सुचत नव्हते. नीता पुढच्या कपलशी बोलू लागली. पार्टीच्या शेवटच्या भागात प्रमोशन करणार होतं, त्यानुसार एक एक नाव घेतले जात होते. नीता आणि तिचा नवरा अभिनंदन करत प्रत्येकाला बुके देत होते. सगळ्यात शेवटी विवेकच्या डिपार्टमेंटची नावं घेतली जाऊ लागली. जसजशी लिस्ट पुढे सरकत होती तस तशी सरिता अस्वस्थ होत होती आणि शेवटी जे व्हायला नको होतं तेच झालं.
पुन्हा एकदा विवेकचे नाव वगळले गेले. पार्टी पुढे सुरू राहील म्हणत सगळे जिकडे तिकडे गेले. नीता सरिता समोर आली आणि म्हणली, तो वरचा असतो ना सरिता, सगळ्यांना संधी देतो व्याजासहित परतफेड करण्याची. आम्ही आमच्या परीने दुर्लक्ष करत तुला खूप संधी दिली सुधारण्याची, पण तू आमचं कुटुंब जे इतर नसतं त्यांच्याबद्दल वाईट बोललीस, तेही तुला काही माहीत नसताना, आणि आम्हा दोघांच्या चरित्रावरही नको नको ते आरोप केलेस तुझा काही संबंध नसताना. आम्ही शांत होतो कारण सत्य परिस्थिती आम्हाला माहीत होती. आता हे सगळं आम्हाला कुठून आणि कसं कळालं याचा विचार करण्यापेक्षा तुझ्यामुळं तुझ्या नवऱ्याचं किती नुकसान होत आहे याचा विचार कर. शहाणी असशील तर सुधारशील, नाहीतर जे हातात आहे ते सुद्धा गमावशील. विवेककडे नजर टाकत नीता निघून गेली. या सगळ्यातून सरिता काय शिकली ते आपण ठरवायचे. अशा अनेक सरिता आपल्याला पावलोपावली भेटतात, ज्या काहीही संबंध नसताना, पुरेशी माहिती नसताना इतरांबद्दल गरळ ओकत असतात. ही जी जमात असते ना ती असमाधानी असते. स्वतःच्या आयुष्यात अगदी त्यांचे दोन्ही हात सुखाने भरलेले असले तरी सुद्धा त्यांना इतरांना त्रास दिल्याशिवाय, दुखावल्याशिवाय घशाखाली घासच उतरत नाही. त्याबाबत आपण ओम इग्नोराय नमः हाच मंत्र वापरू शकतो, कारण असं वागून हे लोक स्वतःचं काय नुकसान करून घेत असतात हे त्यांना सुद्धा कळत नाही. आणि सांगून सुधारण्या इतकी अक्कल त्यांच्यातील फार कमी लोकांमध्ये असते. बाकी नीता म्हणाली तसं तो वरचा संधी देतोच ना, आणि कधी कधी तर तोच आपल्या बाजूने परतफेड करून घेत असतो. बघण्याची दृष्टी फक्त आपल्याकडे असायला हवी. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यातही बरीच लोक अशी असतील जी मुद्दामून तुम्हाला त्रास देत असतील, तुमच्या निंदा करत असतील, तुम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा लोकांना इग्नोर करा. कारण एक ना एक दिवस ते लोक तुम्हाला त्रास दिल्याबद्दल पश्चाताप करतील हे नक्की. फक्त त्यांना इग्नोर करण्याची आणि ही वेळ बदलण्याची वाट पाहण्याची गरज असते. त्यामुळे अशा लोकांसाठी संयम ठेवा, शांत राहा आणि स्वतःला आनंदी ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा.